बी मोहर छ. ऊज आशेरी कविता छ. मोर गो केसुला वसो मोर मारो मन, मोर गो केसुला वसो मोर मारो मन, रात दन सजणी तारे सारू झुर, ए तारे सारू झुर.
वा, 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 वा.
मोर गो केसुला वसो मोर मारो मन, रात दन सजणी तारे सारू झुर, ए तारे सारू झुर. गडगोच दांडो अन नाचे लागो तांडो, गडगोच दांडो अन नाचे लागो तांडो, चांदण रात लेंगीरो भररीच रंग रंग. मोर गो केसुला वसो मोर मारो मन, रात दन सजणी तारे सारू झुर, ए तारे सारू झुर. ए केसुलारो रंग घणो भारी, ए केसुलारो रंग घणो भारी, शिळी शिळी वाळ तोन नाचेन बलारी, चाल नाचेन बलारी. लगाऊ छु रंग तोन नाचा दोई हेन, लगाऊ छु रंग तोन नाचा दोई हेन. मोर गो केसुला वसो मोर मारो मन, रात दन सजणी तारे सारू झुर, ए तारे सारू झुर. धन्यवाद.